नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या पहिल्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शेतामध्ये. शेतात सध्या मका पेरलेली आहे. चार एकर सध्या मका लावलेली आहे. रॅम्बो हे मकेचे बियाणे आम्ही इथे पेरलेले आहे. या शेताकडे पहिलेच वर्ष आहे हे मका करण्याचे. आधी पावसाळ्यामध्ये मका केली होती, त्यामध्ये साठ पासष्ट पोती मका झालेली आहे. आणि हे वाकण आहे, टेलपीसला वाकण जोडलेलं आहे ते. त्यातून तुम्ही जर तुम्हाला दंडाने भिजवता येणार नसेल तर नळ्या टाकून आपण भिजवू शकता. त्यासाठी आम्ही हे घरून आणलेलं आहे. आपण ही मका पाहू शकता. तर मित्रांनो, सध्या मक्याला पाणी देण्याचे काम सुरू आहे. काल युरिया टाकलेला आहे या मक्याला, तर आज पाणी देण्याचे काम सुरू आहे. तर आपण आता चेंबर खोलणार आहे. चेंबर खोलून आपण आपणास दाखवणार आहे. जवळ आलेलो आहे. हा बघा चेंबर, आणि इथे औषधाच्या बाटल्या पडलेल्या आहेत. या बाटल्या तणनाशक असो, आळीचे औषध असो, मकीला आता खूप औषध लागतात. या औषधाच्या या बाटल्या आहेत. आणि ही आपली मका एक महिना झालेला आहे या मकेला. आपण आता याची नटे खोलणार आहोत. एका हातामध्ये माझ्या मोबाईल असल्यामुळे आता एका हातानेच मी नटे खोलणार आहे. एका हाताने नटे खोलण्यास थोडा त्रास होत आहे होतोय. तर आता एक नट खोलून झालेला आहे. थोडक्यात एक नट खोललेला आहे आपण. आता दुसरेही नट आपण खोलूयात. तर मित्रांनो, आपण शेतकरी आहे, त्यामुळे रानात आपल्याला दोघे भाऊ आहे. दोघांमध्ये पंधरा एकर शेती असेल, एक पंधरा एकर म्हणजे आपले घर इथून दोन तीन किलोमीटरवर आहे, दोन किलोमीटरवर आहे. तिथून आपण ये जा करून हे भिजवण्याचे काम करत आहे. इथे मका दोन एकर आपली मका आहे ही. याला घेतला युरिया टाकून ह्या मकाला. आता मी चालू आहे खाली मोटर चालू करायला. ही विहीर आहे खाली बघा, इथं मोटर चालू करायची जाऊन. आणि काल युरिया टाकला, पाणी चालू आहे. आता मी पाणी देण्यासाठी आलो इथं. हे आपली बघा चार एकर मका इथं चालू आहे. चालतच चालू आहे. गाडी का गाडीला का वाट नाहीत ना जायला, त्यामुळे चालत जायचं, चालू करायची मोटर.
शहरामध्ये बाबा भुईमुग केलता, भुईमुगाच्या जागेला ही गव्हाचं आले बघा उगवून. भुईमुग काढून नेला आहे. दोन तीन ठिके झाले आपली खायापुरती. चालत जायला टाइम लागतो मित्रांनो. तुरी शेतकरी मित्राला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा तुरी केली इथं. ह्या तुरीला बी तणनाशक मारलं नाही, काय नाही, बैले घातले नाहीत बघा. पेकाची तुरी आता आहे ते आता मेंढराला चारून टाकायच्या. बघा तुरी ह्या रानात हे बाटू टाकले बघा. आलं तर आलं थोडं शेरडा मेंढराला खायला घालायचं, नाही आलं तर काय याला थोडं पाणी द्यायचं, एक गुडघ्यापर्यंत आलं का चारून टाकायचं. यामध्ये आधी बाजरी केली त्यामुळं लेट पेरायला झालं, त्यामुळं आता बाटू करून टाकले. हे बघा तुरी तीन एकरतली अडीच एकर तुरी आहे आणि हे अर्धा एकर इथं बाटूकच केले. तुरीला जरा पावसामुळे बी पूर लागला, पाणी होते, त्यामुळे काय जतन बी काढताना हे नियंत्रण झालं नाही, त्यामुळे ही तुरी आता दिली सोडून. आता शेरडाला आणि हिची बुसकाट बुसकाट करायची तुरी. तुरी कमी आणि गवात जास्त झाल्या दिसते यात. आता आपण आलोय बघा हिरीवर, पन्नास फूट हिर आहे.
पाणी आहे आणखीन बक्क, पाणी काढलं तर येतेच. या उन्हाळ्यात मागल्या वर्षी पाडले हे चार लाख रुपये गेल्यात सगळं. आणि हे आपल्या ह्या बघा इथे पेटी, इथं आता मोटर आपल्याला चालू करावं. इथं ऑटो बसवला आहे बघा, ऑटो चालू केला आहे. आता जरी लाईट गेली आली तर फक्त आता तार धरत बसायचं वर पाणी तर मोटर लाईट गेली तर आपोआप बंद होते, नाही आली तर आणखीन चालू होते, पाणी निघलं तरी बी बंद होते. अशी आपल्या मोटरला सिस्टीम आहे. हा ऑटो बसवला आहे आम्ही, गेली तर पण जाते, आली तरी पण हाय अशी येते. तर हेलपाटा घालायला उगं ताप नाही बघा. जरी पाणी निघलं तरी पण ही मोटर बंद पडते. तर जाऊया आपण आता शेतात डायरेक्ट. इथं आलोय बघा आता मित्रांनो मी, पाणी झालंय चालू, सध्या पाणी चालू झालंय. आणि दोन तीन सार आपण भिजवून देखील घेतलेले आहेत. विहिरीचे मोटर असल्यामुळे मोटर पाणी फास्ट मारते, त्यामुळे एका पाच मिनिटामध्येच हा सारा भिजत आहे. लवकरात लवकर आपल्याला जाऊन हा सारा मोडावा लागतो. तर पुढील वर्षी या मक्यासाठी आपण इनलाईन करणार आहोत. पहिल्या वर्षी असल्यामुळे आता मक्याला पाणी देतोय. काल युरिया टाकलेला आहे. ही इकडून एक सारा भिजला आहे, इथे एक आणि हा एक सारा भिजलेला आहे. पाणी कसं येते बघा मित्रांनो. जर आपल्या शेतीला माल माला शेतीच्या मालाला भाव मिळत असेल तर शेती करण्यास काही अडचण नाही. परंतु पुरामुळे आता पाच एकर माझ्या नावावरती जमीन आहे, परंतु फक्त मला नुकसान भरपाई फक्त दहा हजार रुपये मिळालेले आहे. म्हणजे दोन हेक्टरला फक्त दहा हजार रुपये. आणि सरकारने घोषित केलेले आहे दोन हेक्टरला एका हेक्टरला अठ्ठावीस हजार असे सरकारने घोषित केलेले आहे. तर फक्त दहा हजार रुपये मला मिळालेले आहे नुकसान भरपाई. परंतु सरकारच्या पैशावरती आपण न राहता आपण स्वतःच्या कष्टावरती आपल्या मालाला हमीभाव जर सरकारने चांगला दिला तर सरकारला आपण पैसे पुरवू शकतो. एवढी शेतकऱ्यामध्ये मित्रांनो हिंमत आहे. तर मित्रांनो पहिला व्लॉग आपला कसा वाटला, आपली मका कशी वाटली आपणास, आम्हाला कमेंट सेक्शनद्वारे कळवा आणि आपल्या शेतकरी मित्राला सपोर्ट करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा आपल्याला मका कशी वाटली.